एकीकडे सतत कोसळणारा पाऊस, दुसरीकडे पिकांचे झालेले अतोनात नुकसान, अशातच उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकरी अडचणीत असतानाच पंचायत समितीच्या मुजोर कर्मचाऱ्यांमुळे आणखीन अडचणीत जात आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकरी विहिरीच्या बिलासाठी पंचायत समितीला हेलपाटे मारून वैतागून गेला आहे. गेल्या 2 वर्षांपासून बिलासाठी हेलपाटे मारल्यानंतर शेतकऱ्यांच्या मनात आत्महत्येचा देखील विचार येत आहे. वडाळा येथील शेतकरी अंकुश नाईक हे पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांच्या त्रासाला वैतागून आत्महत्या करण्याचे विधान त्यांनी केले आहे. अशा निर्ढावलेल्या कर्मचाऱ्यांवर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांचे नियंत्रण नाही का, असा सवाल उत्तर तालुक्यातून विचारला जात आहे. शेतकऱ्यांना अडचणीत आणणाऱ्या कर्मचाऱ्यांवर काय कारवाई करणार, असाही प्रश्न उत्तर सोलापूर तालुक्यातून गट विकास अधिकारी यांना विचारला जात आहे.
मी अंकुश गणपत नाईक, वडाळा. मला लाभार्थी म्हणून विहिरीचं अनुदानची विहीर मिळाली. अनुदानची विहीर मिळाल्यावर त्यांच्या नियमाप्रमाणे 50 फुटाचं मी काम केलं. रोजगार हमीच्या हिशेबात तेवढं पैसे मला मिळालं. मग GSTची पावती मी त्यांना जमा केली. GSTची पावती जमा केल्यावर मला किरणाची पावती GSTची मिळत नाही. टेलकर साहेब चुकीच्या निर्णयानं पैसे मागणी हमी सारखं पैशाचे हमी मला मागायला लागले. मी पैशाचे न देण्यामुळे माझी परिस्थिती नादान आहे. मी सारखा आजारी माणूस आहे. मला माझ्या परिस्थितीच्या नियमाप्रमाणे मला काय पैसे देणं होईना आणि त्यांनी माझी टिंगल उडविली. मला आत्ता 2 वर्ष झालं, मी आतापर्यंत माझं 50 हेलपाट झाले त्यांच्याकडं. त्यांनी गेले की एक बोललं तर एक बोलायचं मला. मी त्यांच्या ह्याने वैतागून आत्महत्या करायची मी तयारी केलेली आहे. त्याने माझं काम मनावर घेऊन केलं पाहिजे. नाही केलं तर माझी मी तयारी आत्महत्याची केलेली आहे.